आज सकाळी सकाळी एक माझं मिशोचं पार्सल आलं होतं, ते मी घेतलं आणि क्लिनिकला जायची माझी घाई सुरू होती, तरी मी पार्सल तुम्हाला ओपन करून दाखवते की मी काय ऑर्डर केलं होतं. तर यामध्ये मी ऑर्डर केली होती पिगी बँक, जे मीशोवरती आता व्हायरल होत आहे किंवा हे खूप दिवसापासून आहे मीशोवरती. म्हटलं मी पण एकदा ऑर्डर करून बघावं आणि ही मनी बँक मी ऑर्डर केलेली आहे. याच्यामध्ये आपण 500, 200, 100 असे आपण पैसे जमा करू शकतो. हे 1 लाखाचं जे पिगी बँक आहे ते आहे, ते मी ऑर्डर केलं होतं. आज मी नाश्त्याला पोहे बनवले होते, तर म्हटलं पटकन नाश्ता करून घेऊयात आणि मला निघायचं होतं क्लिनिकला जाण्यासाठी आता, कारण आमच्या इकडे मॉर्निंगला आज 10 वाजता एक पेशंट येणार होते सर्जरीसाठी, म्हणून मला लवकर निघायचं होतं क्लिनिकला जाण्यासाठी. पटकन रिक्षा बघितली आणि मी निघाले की क्लिनिकला जाण्यासाठी. पुण्यामध्ये खूप ट्रॅफिक असतं आणि मॉर्निंगला सगळ्यांची जायची घाई असते, तेव्हाही वाहनांची गर्दी असतेच. तर पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे लवकर निघावं लागतं, कारण कधीही पाऊस चालू असतो, त्यामुळे बाहेर निघण्याची इच्छा नसते, तरीसुद्धा आपल्या कामावरती तर आपल्याला जावंच लागतं. म्हणून मी आले आणि मला वाटलं की पेशंट आधी येऊन थांबलेत. मी समोर बघितलं तर पेशंट कोणीच नव्हते. बरं वाटलं, म्हटलं माझ्या आधी पेशंट आले नाहीत आणि मी क्लिनिक वगैरे ओपन केलं. म्हटलं आज काय अपॉइंटमेंट आहेत हे मी तुम्हाला दाखवते. आणि आज सॅटर्डे असल्यामुळं आज आमच्याकडे खूप सगळे पेशंट असतात, तर आज काय काय प्रोसिजर आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवते. <clears throat> मी क्लिनिक ओपन केलं आणि पेशंट तर आले नव्हते, त्यामुळे मी माझी आधी मला प्रोसिजरची काही तयारी वगैरे करून घ्यायची होती. सध्या आमच्याकडे रिसेप्शनसाठी कुणीच नाही आहे, त्यामुळे जर कोणी असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. हे क्लिनिक आमचं छत्रपती चौकामध्ये आहे. आम्हाला फुल टाईमसाठी रिसेप्शनिस्ट सुद्धा हवी आहे. तर खूपदा कोणाला फुल टाईम वगैरे जमत नाही, तर पार्ट टाईमसुद्धा इथे क्लिनिकमध्ये जॉब आहे. आजच्या अपॉइंटमेंट्स वगैरे बघितल्या मी, प्रोसिजर तर खूप होत्या आणि म्हटलं पेशंट येण्या अगोदर बाकीची माझी सगळं काम वगैरे उरकून घेऊयात. क्लिनिकचे फोन वगैरे सगळे मध्ये येत असतात, तर ते त्यांनासुद्धा अपॉइंटमेंट सगळ्या द्यायच्या असतात. तोपर्यंत पेशंट आले होते आणि त्या लहान मुलाचं आज सर्जरी होतं. सर्जरी म्हणजे आमच्या स्किनचं क्लिनिक आहे, त्यामुळे वॉर्ट रिमूव्हल होतं त्याचं स्किनचंच. आणि त्यानंतर एक लेझरचे पेशंट होते, तर त्यांचं कार्बन पील चालू होतं, तुम्ही बघू शकता. मग त्यांचं लेझर करून घेतलं आणि मग दुसरं प्रोसिजरच्या तयारीसाठी मी लागले. नंतर त्या लहान बाळाचं इंजेक्शन टेस्ट डोस वगैरे करून घेतला मी, कारण त्याचं वय 3 वर्ष असल्यामुळं त्याला आधी लोकल अनस्थेटिक टेस्ट वगैरे करून घेतली आणि बाकीची कामं करून घेतली माझी. त्यानंतर एक PRPसाठी पेशंट होते. तर तुम्ही बघू शकता की हे जे प्रोसिजर चालू आहे ते हेअर PRP आहे. तर PRPचं सेशन असं असतं. नंतर ते झाल्यानंतर बघता बघता पेशंटसुद्धा आले. अपॉइंटमेंट जेवढ्या नसतात तेवढ्या सॅटर्डेला वॉक इनसुद्धा पेशंट येत असतात. अशा प्रकारे खूप सगळे पेशंट झाले होते. बघता बघता 2:45 वाजत आले आणि 3 वाजता मी निघाले घरी. आज पेशंट खूप असल्यामुळे उशीर झाला निघण्यासाठी. आता इव्हिनिंगला प्रोसिजर काय आहेत हे मी तुम्हाला पुढे दाखवते, तर कंटिन्यू. तर आज इव्हिनिंगला निघाले मी क्लिनिकला जाण्यासाठी आणि पाऊस खूप होता, पाऊस येतच होता. आता संध्याकाळची वेळ आहे आणि पाऊस पण आहे खूप. दुपारी तसा पाऊस नव्हता, पण आज संध्याकाळी खूपच पाऊस आला होता आणि पावसामुळे ट्रॅफिक पण आहे. आता तर कमालच झाली, कारण दिवसभर पाऊस नव्हता आणि आता नेमका संध्याकाळच्या वेळी पाऊस सुरू झाला. पण काय करणार आता, पाऊस जरी असला तरी मला जावंच लागेल, कारण सुट्टी तर नेमकी घेता येणार नाही. पाऊस खूप जोरात चालू होता आणि ट्रॅफिक पण तुम्ही बघू शकता, पावसामुळे सुद्धा खूप ट्रॅफिक झालेलं आहे. काळेवाडी फाट्यावरून मी रिक्षा घेऊन निघाले होते छत्रपती चौकामध्ये जाण्यासाठी. इव्हिनिंगला पोहोचता पोहोचता मला 7 वाजले होते क्लिनिकला पोहोचण्यासाठी आणि इव्हिनिंगला तसे दुसरे स्टाफ असतात क्लिनिकमध्ये, त्यामुळे काही टेन्शन नसतं पेशंट जरी आले तरी. ही आहे आमची रिसेप्शनला मुलगी, ती इव्हिनिंगला असते, त्यामुळे मला मॉर्निंगलाच फक्त रिसेप्शनला बघावं लागतं. तेवढ्यात एक पेशंट आले होते ज्यांचं हँडचं तुम्ही बघू शकता, यांचं स्पा पील करायचं होतं. मग मी त्यांचं पील करून घेतलं आणि जे स्पा पील आपण करत असतो ते पिगमेंटेशनसाठी वगैरे ते 10 मिनटं अप्लाय करून ठेवतो. ही प्रोसिजर पूर्ण जर तुम्हाला बघायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा नंतर, तर मी या प्रोसिजर्स वेगवेगळ्या अपलोड करेल नक्कीच व्हिडिओज. मी यांना पील वगैरे करून ठेवलं आणि मग वेट करत होते पुढच्या पेशंटचे, कारण इव्हिनिंगला आज खूप सगळे प्रोसिजर्स आहेत. काय काय आहेत हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. त्यांच्यानंतर एक पील झालं होतं, त्यांचं दुसरे पेशंट आले, ते प्रोसिजर झालं तोपर्यंत या पेशंटचं करायचं होतं ॲक्ने पील. यांच्या फेसवरती चिन रिजनवर खूप सगळे ॲक्ने झाले होते आणि कॉमेडन्स पण होते, पण यांचं पहिलं सेशन असल्यामुळे मॅमनी त्यांना ॲक्ने पील सजेस्ट केलं होतं. आणि मग ते झालं तोपर्यंतच एक दुसरी ही मुलगी जी आहे ती 11 वर्षाची. आता हे स्किनवरती तुम्ही प्रॉब्लेम बघतायत ते आहेत वॉर्ट. वॉर्ट म्हणजे तो HPV virus असतो. तर हे असे स्किनवरती होतात आणि ते लहान मुलांपासून सकाळी पण हेच प्रोसिजर होतं मॉर्निंगला आणि इव्हिनिंगला पण एक पेशंट आले होते. आता ही 11 वर्षाची मुलगी आहे, हिला वॉर्ट झाले. तर आपण हे कसं दुर्लक्ष करतो, तर अशा गोष्टी आपण स्किन रिलेटेड काही असेल तर दुर्लक्ष अजिबात करू नये.
पेशंट येत होते बघता इव्हिनिंगला झाले होते एवढे पेशंट, खूप पेशंट येऊन गेलेले. आणि आता वाजले होते 9:30 वाजत आलेले, तरीसुद्धा आम्हाला एक पेशंट मेडिसिन घ्यायला आले. आता 9ची OPD आहे तरीसुद्धा 9:30पर्यंत पेशंट चालूच होते. तर आता आम्हाला नेमका उशीर कुणामुळे झाला हे मी तुम्हाला दाखवते. तर आमच्याकडे आली होती ही पियुषा पाटील. तर यांच्यामुळे तर उशीर झालाच. मग आम्ही त्यांना वगैरे मेडिसिन वगैरे त्यांनी कन्सल्ट केलं आणि मेडिसिन वगैरे घेतले. त्यांचं कन्सल्टेशन आणि सगळं म्हणेपर्यंत 9:30च्या पुढे टायमिंग झाला होता. आणि आता आम्हाला घरी जायची घाई होती, कारण इव्हिनिंगचे एवढे सगळे प्रोसिजर्स वगैरे, भूक पण लागली होती. आणि नेमकंच हे उशिराच, एवढ्या उशिरा पेशंट येत असतात तरीसुद्धा क्लिनिकमध्ये. आणि आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर क्लिनिक वगैरे बंद केलं आणि आता भूक लागली होती, त्यामुळे काय करायचं, तर मग तिथेच बाजूला आमच्या इथे पाणीपुरी.